बघा, 500 रुपये किमतीची एक वस्तू 300 रुपयास विकली तर होणारा शेकडा तोटा किती? शेकडा तोटा, शेकडा नफा या घटकावर अनेक प्रश्न सोडवून झाले. शेकडा नफा, शेकडा तोटा ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये अनेक प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील, अनेक प्रश्नांचा तुम्हाला सराव करता येईल. प्रस्तुत प्रश्नामध्ये शेकडा तोटा किती असा प्रश्न लेकरांनो सोडवण्यासाठी हे सूत्र पाठ करा. शेकडा तोटा काढण्यासाठीच एक सूत्र आहे, प्रत्यक्ष झालेला तोटा त्याला गुणिला 100 आणि भागीला खरेदी किंमत. वस्तू 500 रुपयाची 300 रुपयात विकली म्हणजे प्रत्यक्ष व्यवहारातील तोटा 200 रुपये सर. प्रत्यक्ष तोट्याच्या ठिकाणी 200, सूत्र सांगते त्याप्रमाणे 200 सोबत गुणिला 100 आणि भागीला खरेदी किंमत कोणती, प्रश्नामध्ये दर्शवलेले 500 रुपये ही त्या वस्तूची खरेदी अर्थात मूळ किंमत. छेदस्थानी बघा, या दोन शून्याला हे दोन शून्य गायब आणि हा भाग 20 न गेला, अंशामध्ये उरल्या 2 आणि 20चा गुणाकार 40% हा त्या व्यवहारातील शेकडा तोटा. या गणिताला साध्या आणि सोप्या पद्धतीनं कसं समजून सांगता येईल सर? याला तुमच्या भाषेमध्ये सिंपल ट्रिक्स असं म्हणू. बघा, व्यवहारातील प्रत्यक्ष तोटा अंशस्थानी मांडला सर, छेदस्थानी त्या वस्तूची मूळ अर्थात खरेदी किंमत मांडा आणि गुणीला 100 करा. हा प्रश्न आपल्याला शेकड्यामध्ये विचारला, शेकडा तोटा, प्रत्यक्ष व्यवहारातील शेकडा तोटा किती, म्हणून गुणीला 100. आता या मांडणीचा अर्थ लक्षात घ्या. 500 रुपयाची वस्तू किंवा 500 रुपयावर जर का 200 रुपये तोटा, तर इथं प्रश्न असा, 100 रुपयावर किती तोटा? शेकडेवारी टक्केवारी या भागामध्ये 100 ही संख्या गृहीत धरून आपण उत्तराप्रत जात असतो. इथं दोन शून्याला दोन शून्य गायब, हा भाग 20 न जातो, 2 गुणिला 20 उत्तर 40%. या पद्धतीनं करा किंवा हे दुसरी पद्धत किंवा ही पहिली.
जी सोपी वाटते त्या पद्धतीचा अवलंब करून अशा पद्धतीचे प्रश्न सोडवा. शेकडा तोटा शेकडा नफा या घटकावरील अनेक प्रश्न जर का तुम्हाला अभ्यासायचे तर माझी शेकडा नफा शेकडा तोटा ही प्लेलिस्ट, ज्यामध्ये स्पर्धा परीक्षेत विविध अंगांनी विचारली जाणारी प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर, प्रस्तुत व्यवहारातील शेकडा तोटा किती? मित्रांनो 40% उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.